आत्मा नमस्ते. Welcome to Gratitude to Guru season 7. ह्या 7 वर्षांच्या जर्नीमध्ये आपण वेगवेगळ्या pranic हिलर्सची स्टोरी ऐकली आहे. Pranic healing हा फक्त आजार बरं करण्याचा एक तंत्र नसून तर ते ॲक्च्युली एक जीवन जगण्याचा मार्ग आहे. ह्या 7 दिवसांच्या ग्रॅटिट्यूड टू गुरु सिरीजमध्ये आपण अशाच वेगवेगळ्या pranic हिलर्सबरोबर गप्पा मारणार आहोत आणि समजून घेणार आहोत की कसं pranic healing करून त्यांच्या लाईफमध्ये ट्रान्सफॉर्मेशन्स आले. चला तर मग सुरू करूयात. आज आपण भेटणार आहोत Tariq Shaikh यांना. बेसिकली मी तारिकला गेल्या 1 ते 1.5 वर्षांपासून ओळखतोय आणि ह्या पिरियडमध्ये मला असं जाणवलं की तारिकच्या लाईफमध्ये खूप जास्त ट्रान्सफॉर्मेशन्स एकदम शॉर्ट पिरियडमध्ये आलेत. बेसिकली हा एक बिझनेसमन आहे आणि आपण त्याच्याशी गप्पा मारून समजून घेऊयात की pranic healing करून कसं त्याचं लाईफ चेंज झालंय. सो आत्मनमस्ते Tariq, welcome.
आत्मनमस्ते. Thank you.
So first question मला तुला असं विचारायला आवडेल की as a businessman up and down तर बिझनेसमध्ये येतच राहतात आणि एक फेज आपल्या लाईफमध्ये प्रत्येकाच्या अशी येते की जिथे आपण एकदम लो एक्सपिरियन्स करत असतो ऑन डिफरंट डिफरंट ॲस्पेक्ट्स, आणि असाच एखादा लो तुझ्याही आयुष्यात रिसेंटली आला होता, त्याबद्दल थोडं सांगशील का?
खूप. हो.
किंवा त्या स्टेटमध्ये असताना तुझी माइंड स्टेट किंवा बाकी तुझी हेल्थ कशा पद्धतीने तू एक्सपिरियन्स करत होतास?
तो हे खूप रिसेंटली होतं आदित्य. 2024 हा वर्ष माझ्यासाठी खूप कठीण होता. खूप म्हणजे खूप कठीण. मी सगळं तेच करत होतो, रादर त्याच्याहून जास्त एफर्ट टाकत होतो. जे मी आज करतोय आणि जे मी 2024मध्ये करत होतो त्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. 2024मध्ये मी खूप मेहनत केली माझ्या बिझनेसमध्ये, मार्केटिंगमध्ये खूप पैसा इन्व्हेस्ट केला. मी जे नाही ते, म्हणजे जे कोणी मला काही सांगायचं, एक्सपर्ट ॲडवाईस द्यायचे, ते मी फॉलो करायचो. पण मी असं बघितलं की एवढा फरक पडत नव्हता. मी मागच्या वर्षात एकही डील क्रॅक नाही केली. जेवढंही ते मेंटेनन्स आणि ते त्याच्यावरती माझं थोडंफार चालत होतं. आणि मी त्याच्यामुळे मला लोन उचलावे लागले, कारण की मी पर्स्पेक्टिव्ह बघितलं होतं की माझ्याकडे एवढे एवढे लीड्स आहेत, त्याच्यामधून मी एवढे कन्वर्ट करू शकतो, पण एकही डील कन्वर्ट झाली नाही. आणि मी लोन उचलले, लोन माझे त्याचे माझ्यावर हप्ते होते, सगळं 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 चालू होतं आणि त्याच्यामुळे काही होत नव्हतं. आणि मी खूप म्हणजे डिप्रेस झालो होतो. म्हणजे प्रॉपर डिप्रेशनमध्ये गेलो नव्हतो, पण मी खूप डिप्रेस होतो, माझ्याकडून काहीच काम होत नव्हते.
लो फील
आणि 2024 एंड होता होता 31 डिसेंबरला I lost my mother.
आणि तो अचानक झटका होता आम्हाला 31 डिसेंबरच्या रात्री. आई माझी आमच्या नवीन वर्षाच्या सेलिब्रेशन्समध्ये होते, त्याच्यात माझ्या आईला अटॅक आला आणि we lost her at like around 11, 11:30. तर तो was the lowest point in my life की आणि माझी आई माझी खूप बिगेस्ट सपोर्टर आणि सगळं आईमुळे होतं, आईच्या सपोर्टनीच होतं आणि she was the director of my company also. तो सगळ्यात मोठा झटका होता. सो हे आहे मला.
सो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कसं आहे ना, सगळ्यांच्याच लाईफमध्ये असे लोज एक्सपिरियन्स होतात आणि आपण प्रयत्न करतो आपल्या परीने बाहेर पडण्याचा. जसं तू म्हणालास की मी खूप एफर्ट्स टाकत होतो बाहेर पडायला. सो ह्या दरम्यान तुझी pranic healingशी पण ओळख झाली. सो ती कशी होती, म्हणजे तुझा फर्स्ट मीटिंग जेव्हा झाली होती ज्यांच्याकडून तू pranic healing एक्सपिरियन्स केलंस?
हो. मी ॲक्च्युली अमय प्रधान आणि तनुश्री प्रधान हे दोघं नवरा बायको आहेत आणि अमय हा बिझनेस कोच आहे आणि तनुश्री ही ऑल टाईम pranic healer आहे. तर मी जेव्हा अमयला भेटलो, अमयनी पण मला पहिले इंट्रोड्यूस केलं आणि नंतर तनुश्रीने मला हिलिंग्स वगैरे देत होती. पण म्हणजे तेव्हा पण मला थोडा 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 फरक पडत होता, पण तो पर्सनल लाईफमध्ये की माझे थोडे कारण की पैशाच्या ताणामुळे मी घरी जायचो, मी थोडेसे माझे बर्डन घेऊन जायचो घरी आणि त्याच्यामुळे माझी थोडी ओढाताण व्हायची घरच्यांशी. तर ते थोडंफार माझं बेटर होत होतं. मग आई गेल्यानंतर तर ते एकदमच हे झालं प्रॉब्लेमॅटिक. आणि मला pranic healingबद्दल तनुश्री आणि अमयकडून भरपूर माहिती पडायचं आणि मला त्यांनी खूप वेळा सांगितलं होतं की एकदा तू स्वतःहून शिकून बघ, पण तो टाईम आला नव्हता.
बऱ्याच वेळेस असं होतं ना की कित्येक जणांना माहिती असतं की मला pranic healing शिकायचं आहे किंवा करायचं आहे, बट समहाऊ त्यांना कोर्सला एनरोल करायला होत नाही. So what was your reason like?
हां, आता जसं तुम्ही बोललात, आता मी जेव्हा आई गेल्यानंतर मला मी दुःखात होतो खूप आणि तेव्हा मला तनुश्री बोलली की तुम्ही जाऊन आदित्यंना भेटा. तर मी तुमच्याकडे आलो होतो आणि मी डिस्कस केलं होतं आणि तेव्हा पण तुम्ही मला हेच सजेस्ट केलं होतं आणि तेव्हा मी बोललो होतो आता तर मी 100% हे करणारच करणार. पण त्याच्यानंतरही मला खूप अडथळे आले. कधी मुलीचं गेम्स होते, नॅशनल गेम्स होते, कधी आईचं कार्य होतं, कधी काहीतरी उद्भवलं. तर पण मला असं मी ठरवलं होतं की मला आता pranic healing करायचं, कारण की मी सगळं करून बसलो होतो सगळं. जे कोणी मला काय सांगितलं हे कर तर हे केलं, ते कर तर ते केलं, पण माझ्याबरोबर ते काहीच काम करत नव्हतं. वास्तू, कुंडली सगळं काही करून म्हणजे बघितलं होतं मी, एक्सपिरियन्स सगळं केलं होतं, पण ते काही वर्क करत नव्हतं. ते मलाही कळत होतं की कारण की माझी energy फ्रिक्वेन्सी तेव्हापर्यंत तिथपर्यंत पोचत नव्हती, तेही कळत होतं, पण ती energy फ्रिक्वेन्सी कशी वरती करायची, त्या मॅच कशी करायची ते मला माहीतच नव्हतं. आणि मग तो दिवस आला की मी ठरवलं की मला कोणत्याही परिस्थितीत करायचं आणि जेव्हा आपलं शेड्यूल आलं होतं तेव्हा रमजान ईद, रमजानचा महिना चालू झाला होता आणि मी सगळे उपवास करतो, पण त्या उपवासामध्ये पण मी pranic healing शिकायचं हे ठरवलं होतं आणि मी ते शिकलो.
शिकलास. अमेझिंग. सो शिकल्यानंतरचा म्हणजे ड्युरिंग कोर्स तुझा एक्सपिरियन्स तू एकदा मला सांगताना सांगितलं होतंस की माझं कॉन्सन्ट्रेशन विशेष होत नाही कोर्समध्ये, कुठल्याही सेमिनार्समध्ये. But how was your experience about the workshop?
कॉन्सन्ट्रेशनमध्ये मला झोपच लागायची. जर मला असं आवडलं नाही तर मी लिटरल सेन्समध्ये झोपायचो पण, आणि मी ड्रायव्हिंग करतानाही मी झोपायचो. मला हा खूप त्रास होता मला, म्हणजे हा माझा सायकिक त्रास होता. आज मला कळतंय, तेव्हा नव्हतं मला माहिती.
Okay.
आणि जेव्हा मी कोर्स केला, तुमच्या वर्कशॉपला आलो, तेव्हा मी एकही मला वाटतं मिनिट असं हे नाही झालं, मला त्रास नाही झाला. मी कॉन्सन्ट्रेशननी बघितलं सगळं, कोर्स केला, 2 दिवसाचा वर्कशॉप केला बेसिकचा. आणि जेव्हा मी परत गेलो, मी सगळ्यात पहिले फोन लावला तनुश्रीला आणि अमयला की माझं बेसिक झालं आहे आणि मला खूप बरं वाटतं आहे. आत्ताही तुम्ही वाटलंच तर त्यांना फोन करून विचारू शकता. आणि आज जो डिफरन्स आहे ना, तो pranic healingमुळे आहे, हे मी तुम्हाला 100% सांगू शकतो.
सो ह्या 2 दिवसाच्या कोर्स नंतर तू स्वतःवरती काय काय गोष्टी करायला सुरुवात केल्यास?
मी स्वतःला ट्रीट, जसं तुम्ही शिकवलं होतं तसं मी पहिले स्वतःला हील करायला चालू केलं होतं. मी स्वतःचीच healing चालू केली, कारण की जेव्हा माणूस स्वतः बरं नाही, दुसऱ्याला बरं करू शकत नाही, हे मला कळालं होतं.
बरोबर.
तर मी स्वतःला हील करायला चालू केलं आणि हे काम करायला चालू केलं होतं, लाईक अ मॅजिक. माझ्या केसमध्ये तर मी मॅजिकच बोलेल, कारण की ज्या परिस्थितीत मी आज जानेवारी फेब्रुवारीमध्ये होतो आणि आज मला लोकं बघतात, तर लोकं खरंच मला विचारतात, अरे बाबा काय केलंस तू, काय जादू केली? मला लोकं असंच विचारतात, काय जादू केली? तर मी लोकांना हेच सांगतो की मग मी pranic healing शिकलो आहे, मी स्वतः pranic हिलर आहे, मी pranic healing घेतो, हो, एक्सपर्ट लोकांकडून घेतो जे माझ्याहून खूप वर्षांपासून जास्त शिकतायत, मी त्यांच्याकडून पण घेतोय.
अच्छा.
पण आज जे माझ्यामध्ये चेंजेस आहे ते मी स्वतः शिकलो आणि मी स्वतः प्रॅक्टिस करतो. मी ट्विन हार्ट रोज करतो. ट्विन हार्ट मेडिटेशन जे वर्कशॉपमध्ये शिकवलं आहे ते मी रोज करतो.
त्या मेडिटेशनचा काय इम्पॅक्ट तुला जाणवला?
माझं गेल्या वर्षात ना माझ्या घरच्यांशी खूप डिफरन्सेस झाले होते.
मला माहीत नाही आज काय झालं, पण मी ट्विन हार्टला हे क्रेडिट देतो की ट्विन हार्टमुळे माझ्या घरची energy पूर्ण चेंज झालेली आहे. म्हणजे माझ्या सोबत तर सोडा, त्यांच्या आपसात पण काहीच असं होत नाही.
ओके, म्हणजे you mean relationship harmonise व्हायला सुरुवात झाली.
हो, माझ्या घरची energy पूर्ण चेंज झाली आहे.
Very nice. आणि what about the business, की बिझनेसमध्ये आपण म्हणतो लो येतात, सो ह्यामध्ये तुला हिलिंगची कशी हेल्प झाली?
साहेब, मी तुम्हाला सांगतो की माझ्यावर 1 कोटीचं लोन झालं होतं. हळूहळू हळूहळू करून माझ्यावर 1 कोटीचं लोन, म्हणजे बँकेकडून, ह्याच्या त्याच्याकडून घेऊन आज मी ते पण 60% लोन फेडलं आहे.
क्या बात आहे, वा.
त्याच्यामुळे माझे खूप म्हणजे रिलेशन्स बिघडले वगैरे, ते सगळं झालं. पण आता मी त्याला मागे टाकतो, कारण की ते झालं, त्याला मी चेंज करू शकत नाही. पण हो, मी फ्युचर ह्याच्याने चेंज करू शकतो, कारण की मी भरपूर लोन माझे चुकवलेले आहेत. आणि आता तर असं होतं बिझनेसमध्ये की जरी असं मला वाटतं की मी चुकलो आहे, पण तेही माझ्या फेवरमध्ये काम करतो आहे.
वा.
माझ्याकडून आता सध्या एक, म्हणजे आज सकाळीच माझ्या बायकोला बोलत होतो की ना, माझ्याकडून एक मोठी चूक घडली होती 16.5 लाखाची, पण it worked in my favour आणि ते मी रेक्टिफाय केलं आणि it worked in my favour. म्हणजे खूप मोठं असं माझं नुकसान पण झालं ना, रादर त्याच्यामध्ये पण माझं प्रॉफिटच झालं.
ओके, सो जे मला तुझ्याशी बोलताना कळतंय की लाईक pranic healing केल्यानंतर पर्सनल रिलेशनशिप्समध्ये, हेल्थमध्ये, फायनान्सेसमध्ये तुला प्रोग्रेस जाणवतो आहे. सो तुला खरंच असं काय वाटतं की pranic healingमुळे झालेलं आहे डेफिनेटली, बट आता तू बघतोयस की ह्या 2-3 महिन्यांच्या पिरियडमध्येच, आता मार्च ते आता आपण जुलैमध्ये आहोत, within this short period of time जर एवढी लाईफ चेंज होऊ शकते आपले ऑरा चक्र बॅलन्स केल्यानंतर, सो त्याबद्दल जे मास्टरने टीचिंग्स बनवलेत त्याविषयी तुला काय वाटतं, म्हणजे तू काय एक्सप्रेस करशील?
जुलैमध्ये. माझ्याकडे शब्दच नाही आहे हे सगळं एक्सप्रेस करण्यासाठी. म्हणजे हे शब्दांच्या पलीकडे पण आहेत. हे लोकांनी स्वतः एक्सपिरियन्स केलं पाहिजे. It works wonders. तुम्ही तर मला ओळखतात, तर जे मी करू शकतो आता त्या मी करू शकतो तर कोणीही करू शकतं, हे अशातली गोष्ट आहे.
रागावर कंट्रोल आला का हे केल्यामुळे?
भरपूर भरपूर. म्हणजे आता जेवढं मी करतो, म्हणजे आता पण रागवतो असं नाही आहे, रागवत नाही, कारण की इमोशन आहे एक. तो इमोशन नसला की माणूस नसणार, म्हणजे मला असं वाटतं.
Definitely.
तो इमोशन आहे, त्या इमोशनला त्यावेळी कसं हँडल करायचं हे तुम्हाला pranic healing शिकवतं.
Amazing,
आणि मी ते शिकलो आहे. How to handle your anger, how to handle rather every emotions of yours. तुमचे सगळे इमोशन्स कसे हँडल करायचे हे मी शिकलो.
amazing, amazing. So thank you so much Tariq, खूप छान तुझं एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल.
Thank you.
आणि आपल्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की ह्या पद्धतीचे चेंजेस आहेत ना, की हे आपण प्रत्येक जण अनुभवू शकतो आणि ह्या सगळ्या प्रकारच्या प्रॉब्लेम्समधून आपल्यापैकी अनेक जण जातही असतात.
सो हा व्हिडिओ बनवण्यामागचं पर्पज हेच आहे की आपण सगळ्यांनी याच्यातून काही ना काहीतरी एक मोटिवेशन घ्यावं आणि लवकरात लवकर आपली pranic healingची जर्नी जर आपण सुरू केली आणि जे ऑलरेडी pranic healers आहेत, काही वेळेस आपल्याला असं वाटतं की मी तर शिकलोय बट काही चेंज झाला नाही, तर तारिकच्या केसवरून मला नक्की आपल्याला हे सांगावं असं वाटेल की consistency and regular practice is very very important.
मला Sorry Aditya, पण मला अजून एक सांगायचं की मला बघून माझ्या अजून 4-5 मित्रांनी pranic healing केलं आहे and they are experiencing the same difference in their life what I am experiencing.
Wow, that is also amazing की this is a science, no, की it is reproducible. मी शिकून केलं काय किंवा बाकी कोणीही शिकून केलं काय, त्याचा तेवढाच इम्पॅक्ट आपल्याला बघायला मिळतो. आजच्या भागात एवढंच. From my heart to your heart, आत्मा नमस्ते.